नमस्कार मित्रांनो, इतिहास जेव्हा वाचतो तेव्हा अंगावरती शहारे आल्याशिवाय राहत नाही. पन्हाळ्यावरती सिद्धी जोहरनी वेढा टाकला. छत्रपती शिवाजी महाराज या वेढ्यामध्ये अडकले. या वेढ्यामधून सुटताना कित्येक प्रयत्न करावे लागले आणि या प्रयत्नातूनच छत्रपती शिवाजी महाराज हा वेढा फोडून बाहेर आले. बाहेर आल्यानंतर महाराजांनी विशाळगडाकडे कूच केली. कूच केल्यानंतर पाठीमागून सैन्य आलं. सैन्य आल्यानंतर बाजीप्रभू देशपांडेंनी घोडखिंडीमध्ये महाराजांना सांगितलं की महाराज आपण पुढे जा आणि विशाळगडावरती सुखरूप पोहोचल्यानंतर तोफांची बत्ती द्या, तोपर्यंत ह्या खिंडीतून एकही गनिम आम्ही पुढे येऊ देणार नाही. महाराज तिथून निघाले. बाजीप्रभू देशपांडे, बांदल आणि कित्येक मावळे यांनी प्राणाची शर्त लावली, परंतु गनिमांना पुढे जाऊ दिलं नाही. त्या घोडखिंडीमध्ये मराठ्यांचं मावळ्यांचं रक्त वाहिलं, परंतु छत्रपती शिवाजी महाराज सावधपणे अगदी सेफली गडावरती पोहोचले. त्यांनी तोफांचा बार उडवला आणि त्यावेळी बाजीप्रभूंनी आपले प्राण सोडले. ही गोष्ट आपण इतिहासामध्ये ऐकतो. ही गोष्ट ज्या गडावरती महाराज पोहोचतायत तो गड म्हणजे विशाळगड आणि तोच विशाळगड आता चर्चेमध्ये आलेला आहे. चर्चेमध्ये आलेला आहे तेथील अतिक्रमणांबद्दल. तर मलिक रिहान नावाची एक दर्गा, या दर्गाला होणारा विरोध आणि ही दर्गा आणि या दर्ग्याच्या निमित्ताने तिथे होणारी पशुहत्या व या हत्येसाठी लागणारं साहित्य आणि त्या निमित्ताने जे लोक तिथे सेटल झाले, त्यांची घरं बांधली गेली, त्यांची दुकानं झाली, ही सगळे अतिक्रमण आता चर्चेचा विषय ठरलाय. नेमकं काय घडलं विशाळगडावरती, नेमकं संभाजीराजांवरती गुन्हा का दाखल झाला, काय इतिहास आहे या विशाळगडाचा, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, बाजीप्रभू देशपांडेंनी घोडखिंड लढवली, महाराज विशालगडावरती पोहोचले, अगदी सुखरूप पोहोचले, हा झाला इतिहास. परंतु 17व्या शतकामध्ये या विशालगडावरती एक दर्गाचा उल्लेख केला जातो आणि हा दर्गा म्हणजे मलिक रेहान दर्गा. आता या दर्ग्यावरती पशुपक्षींचा बळी दिला जातो आणि हा बळी देण्याची प्रथा ही अत्यंत जुनी आहे असं काही गोष्टी सांगितल्या जातात. परंतु या बळी देताना तिथे कित्येक धर्मीय लोक येतात, आपला नवस मागतात, नवस फेडण्यासाठी बळी देतात. मग बळी देण्यासाठी पशुपक्षी आणायला लागू लागले, मग पशुपक्षी आणण्यासाठी माणसं यायला लागली, मग माणसांनी दुकानं थाटली, दुकानं थाटल्यानंतर दूर कशाला जायचं म्हणून घरं बांधली आणि एकूणच काय तर या दर्ग्याच्या बाजूला मस्जिद आणि मस्जिदच्या बाजूला एक छोटं गावच वसलं या विशाळगडावरती.
आणि मग आता या लोकांना विरोध व्हायला लागला, कारण या दर्ग्याच्या निमित्ताने इथे लोक येतात, इथे पशुपक्ष्यांची हत्या केल्या जाते, त्याच्यानंतर इथे पार्ट्या केल्या जातात, मद्य पार्ट्या होतात, जुगारांचे अड्डे बसतात, असे आरोप इथे व्हायला लागले. आणि जर हा दर्गा जर हटवला नाही किंवा या लोकांचं अतिक्रमण हटवलं नाही तर हे चालूच राहणार असा आरोप व्हायला लागला. त्याच्यानंतर 2022 मध्ये छत्रपती संभाजीराजेंनी आणि हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलन उभं केलं. या आंदोलनानंतर पुढील 1.5 वर्षाच्या आत सगळं अतिक्रमण काढू असं सांगण्यात आलं, परंतु 2024 पर्यंत देखील या अतिक्रमणांना धक्का लावण्यात आला नाही. खरं तर दर्गा हा जरी 17व्या शतकातील असला, त्याचा उल्लेख जरी इतिहासामध्ये असला तरी हा दर्गा आता मात्र जुना नाही. या दर्ग्याच्या आजूबाजूला कित्येक मोठे बांधकामं झाली, मस्जिदीची जागा वाढत गेली, आजूबाजूला दुकानं आणि घरं वाढत गेली आणि या सगळ्यांमुळे आता या किल्ल्याचा वापर फक्त पर्यटकांकडून चुकीच्या कामांसाठी केला जातोय आणि यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकोटांचं, किल्ल्यांचं पावित्र्य नष्ट केल्या जातंय. म्हणून पुन्हा एकदा आंदोलनाची हाक देण्यात आली आणि या आंदोलनाला संभाजीराजे पोहोचले. परंतु संभाजीराजेंचं आंदोलन विशाळगडाच्या अतिक्रमणाबद्दल होतं, तर काही हिंदुत्ववादी संघटनांनी महाआरती केलेली होती व या दर्ग्याविरुद्ध त्यांनी आंदोलन केलेलं होतं. ही दोन आंदोलनं वेगवेगळ्या दिशेने वेगवेगळ्या विचारांनी चाललेली असताना येथील काही मुस्लिम लोकांच्या गावावरती दगडफेक झाल्याचा, काही विशिष्ट समाजातील लोकांवरती दगडफेक झाल्याचा आता आरोप करण्यात आलेला आहे आणि यातूनच आता जवळपास 500 लोकांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. याच्यानंतर एकनाथ शिंदे मध्यरात्री कोल्हापुरात पोहोचतात. त्याच्यानंतर ते पोलिसांकडून या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती घेतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी खुद्द संभाजीराजेंवरती सुद्धा गुन्हा दाखल होतोय. आता संभाजीराजे पोलीस स्टेशनला पोहोचतील, यानंतरही हे अतिक्रमण हटणार की नाही हा मुख्य प्रश्न खरं तर इथं उभा राहतोय. कोणावरती हल्ला झालाय, का झालाय, किती लोकांना अटक करण्यात येते, कोणावरती गुन्हे दाखल होत आहे, हा झाला एक वेगळा सुरक्षेचा प्रश्न. परंतु मूळ प्रश्न किल्ल्यांचं पावित्र्य हे सरकार राखणार की नाही हा देखील इथे मुद्दा चर्चेला गेला पाहिजे. आणि म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये आता दर्गा आणि त्या निमित्ताने झालेलं अतिक्रमण, त्यासोबतच इतर लोकांचे अतिक्रमण हे सरकार काढणार का, किल्ल्यावरची परिस्थिती पूर्ववत होणार का, किल्ल्याचं पावित्र्य राखल्या जाणार का, आणि त्याबद्दल खुद्द एकनाथ शिंदे किंवा पुरातत्व विभाग नेमकी काय भूमिका घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. येणाऱ्या काळातील याच्याबद्दलचे सर्व अपडेट्स तुम्हाला या चॅनलवरती मिळतीलच, परंतु त्यासाठी या चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर अभ्यासपूर्ण माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.